काही खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं अशा पद्धती विरोधकांनी अवलंबलेली आहे, एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार घणाघात केला. बदलापूर प्रकरणामुळे राज्यात संतापाचं वातावरण आहे आणि अशातच मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात विरोधक राजकारण करत आहेत असा आरोप केला होता. त्यावर महाविकास आघाडीमधील नेत्यांनी चोख प्रत्युत्तर दिलं होतं. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा मविआवर पलटवार केला असून लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. योजनेला खोडा कसा घालायचा, योजना कशी बदनाम करायची याबाबतीत सातत्यानं विरोधकांकडून प्रयत्न होत आहेत असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. आणि यावेळी लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, योजनेला लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. खात्यात पैसे जमा होत असल्याने महिला समाधानी आहेत. महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी हे सरकार काम करत आहेत. या योजनेसाठी आर्थिक वर्षाची तरतूद केल्याने कुणीही शंका घेण्याचं कारण नाही. विरोधकांकडे दुर्लक्ष केल्यामुळे दीड कोटी बहिणींनी फॉर्म भरले, ते म्हणाले आहेत. महाविकास आघाडीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा केली आहे. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. योजनेला खोडा कसा घालायचा यावरून त्यांच्याकडे प्रयत्न होत आहेत. बदलापूरमधील आंदोलकांनी सात ते आठ तास रेल रोको केलं आणि लोकांना वेठीस धरलं. काहीही खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं अशी पद्धत विरोधकांनी अवलंबलेली आहे. यावर विरोधकांना सडेतोड उत्तर लाडक्या बहिणीच देतील असंही ते म्हणाले. बदलापूर घटनेमध्ये कोणालाही सोडलं जाणार नसून गृहमंत्र्यांनी देखील याची माहिती घेतलेली आहे असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं आहे.
शासन कार्यक्रमांमध्ये मग्न असल्याची टीका केली जाते.
एकच हे बघा, हा कार्यक्रम काय आहे, हा कार्यक्रम काय आहे कुणाचा? या लाडक्या बहिणींना, आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात. त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे ही योजना त्यांच्या पायाखालची वाळू सरकणारी आहे. आणि एक मिनिट, यामध्ये एकच मी सांगतो की या योजनेला कसा खोडा घालायचा, ही योजना कशी बदनाम करायची या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादं आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं, तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर आले, त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं. रेल रोको केल्यानंतर इतके सात आठ तास लोकांना वेठीस धरणं ही कुठलं राजकारण आहे? आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ते आता कोर्टामध्ये ज्याला फाशी झाली, मी म्हणालो ते म्हणतात कुठे फाशी झाली. मी आता मगाशी त्याचं कोर्टाचं पुणे सत्र न्यायालयाचं देखील ते जजमेंट दाखवलं. आणि म्हणून काही बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, या अशा प्रकारची वृत्ती जी काही विरोधकांनी अवलंबलेली आहे. त्यांना खरं उत्तर या माझ्या बहिणी देतील आणि नक्की त्यांना याचा सडेतोड उत्तर या माझ्या या लाडक्या बहिणी देतील.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.